आषाढ महिना सुरू झाला की सर्वांना वेध लागतात ते पंढरीच्या विठुरायाचे. संपूर्ण राज्यात विठुमय वातावरण होऊन जाते. लाखो वारकरी पायी वारी करून महिना महिनाभर पायी चालत येतात आणि विठुरायाचे दर्शन घेतात आणि आपले जीवन धन्य झाल्याचे मानतात. आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये जेथे विठुराया विराजमान आहेत तेथे मोठी यात्रा भरते. परंतु ही विठुराया कोण? कोणत्याही ग्रंथात किंवा पुराणात विठुरायाचे वर्णन आलेले आपल्याला दिसत नाही. मग हा विठुराया आला तरी कोठून आणि हा आहे तरी कोण? तर तुमच्या याच सर्व प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओत घेऊन आले आहे. श्रीकृष्ण भगवंत हे श्रीहरी विष्णू भगवंतांचे आठवे अवतार. त्यानंतरही श्रीकृष्ण भगवंतांनी अवतार घेतला, परंतु भगवंतांनी असा निर्धार केला होता की मी हातात शस्त्र घेणार नाही. केवळ आपल्या भक्तांच्या आणि संत सज्जनांच्या आग्रहास्तव ते विठ्ठल रूपात या पृथ्वीतलावर आले आणि कटेवर हात ठेवून उभे राहिले, अशी आख्यायिका सांगितली जाते. पांडुरंगांनी हातात शस्त्रे न घेण्याचा निर्धार का केला होता? तर श्रीकृष्ण अवतारात महाभारतातील कौरव आणि पांडवांच्या युद्धानंतर भगवंत या भागात आले होते. त्यांना विश्रांती हवी होती म्हणून ते येथे आले होते. विश्रांती घेण्यासाठी म्हणून सर्वात आधी पृथ्वी तलावर ते कर्नाटकात आले आणि तेथून ते पुंडलिकाची भेट घेण्यासाठी पंढरपुरात आले होते. म्हणूनच आजही हम्पी येथे पुरातन विठुरायाची मंदिरे आहेत, परंतु त्यात भगवंतांची मूर्ती नाही, कारण तेथूनच निघून भगवंत पंढरपुरात आले असे म्हटले जाते आणि म्हणूनच आपण विठुरायाला कानडा असेही म्हणतो. भक्तांना भेटायला जायचे असेल तर तेथे काही शस्त्रांची आवश्यकता नाही. जर काही युद्ध करायचे असेल, शत्रूचा नाश करायचा असेल तर हातात शस्त्रे असावी लागतात. म्हणून विठुरायाने हातात कोणतीही शस्त्रे आणलेली नाहीत. विठुराया भक्त पुंडलिकाच्या भेटासा भेटीसाठी आले, परंतु भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांच्या सेवेत मग्न होते. त्यांचे भगवंतांकडे लक्षही नव्हते. भगवंतांनी भक्त पुंडलिकाला हाक मारली तेव्हा भक्त पुंडलिकाने एक वीट विठुरायांकडे सरकवली आणि सांगितले की मी बाहेर येतो तोपर्यंत तुम्ही या विटेवर उभे राहा आणि वाट बघा. म्हणून विठुराया आजही त्या विटेवर उभे आहेत आणि आपल्या भक्तांच्या येण्याची वाट बघत आहेत.
भगवंत भक्तांची वाट बघत आहेत म्हणून त्यांनी दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवले आहेत आणि अठ्ठावीस युगांपासून तसेच उभे आहेत. भगवंतांची जेवढी रूपे आहेत त्या सर्व रूपांमध्ये भगवंतांच्या हातात त्रिशूळ, बाण, चक्र, गदा असे कोणते ना कोणते शस्त्र आहे. परंतु फक्त विठुरायाचेच रूप असे आहे ज्यात भगवंतांच्या हातात शस्त्र नसून त्यांनी आपले दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवलेले आहेत. असे लोभस रूप भगवंतांचे आहे. त्याशिवाय प्रत्येक भगवंतांचे एक वाहन आहे, जसे वाघ, उंदीर, नंदी, मोर, गरुड. परंतु विठुरायाला कोणतेही वाहन नाही. ते फक्त एका विटेवर उभे आहेत. विठुरायाच्या मूर्तीचे एक असे वैशिष्ट्य आहे की त्यांच्या हातात शस्त्रे नसली तरीही त्यांच्या संपूर्ण शरीरावर ईश्वरी चिन्हे आहेत, म्हणून त्यांच्या आसपास ईश्वरी शक्ती जाणवते. आजपर्यंत अनेकांना या ईश्वरी शक्तीचा अनुभव आलेला आहे. पांडुरंगाच्या कोणत्याही हातात शस्त्र नसल्याने पांडुरंगाच्या या रूपाला बौद्ध रूपही मानले जाते. तसेच या मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे येथे पांडुरंग एकटेच उभे आहेत आणि त्यांच्या मागील मंदिरात रुक्मिणी देवी, सत्यभामा देवी आणि राही देवी म्हणजेच राधा राणीची मूर्ती आहे. भगवंतांना सतत आपल्या भक्तांच्या भीतीची ओढ असते, म्हणून भगवंत सगळ्यांना सोडून पुढे निघून आले आहेत आणि त्यांना शोधत शोधत तिन्ही देव्या त्यांच्या मागे आलेल्या येथे दिसतात. विठुरायाचे म्हणजेच पांडुरंगाचे हे रूप शिवस्वरूप आहे, कारण विठुरायाच्या मस्तकावर शिवलिंग आहे. ही मूर्ती वालुकामय असून भीमा नदीतून प्रकट झालेली आहे. पांडुरंगाचा अभिषेक करताना त्यांच्या मस्तकावर फक्त पाणी अर्पण केले जाते आणि पंचामृताचा अभिषेक मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर केला जातो. तसेच भगवंतांचे हे एकमेव मंदिर आहे जेथे भक्त आपल्या भगवंतांच्या चरणाला स्पर्श करू शकतात. भगवंतांचे दर्शन घेण्यास आलेले भक्तमंडळी भगवंतांच्या चरणावर डोके ठेवून पदस्पर्श करतात. भगवंतांचे चैतन्य सतत येथे जाणवते, कारण ही भगवंतांचे चैतन्य सतत येथे जाणवते, कारण ही निशस्त्र मूर्ती क्षमाशील आहे. तेथे गेलेल्या प्रत्येक भक्ताला मनशांतीची अनुभूती येते. पांडुरंगांचे रूप हे तिरुपती बालाजी सारखे आहे. ही मूर्ती देखील लक्ष्मीपती आहे. ज्यांच्या मनात अनन्य भक्ती असते, दया आणि श्रद्धाभाव असतो, भगवंतांची कृपा त्यांच्यावर नक्कीच होते. म्हणूनच आपला अंतस्थ भाव कायम ठेवून जर आपण मनोभावे पांडुरंगाचे दर्शन घेतले तर तीच मूर्ती, तोच पांडुरंग आपल्या हृदयात स्थित असल्याची आपल्याला प्रचिती येते.